MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal Darwha रोडवर टू व्हीलर व कारचा अपघात, एक जागीच ठार. यवतमाळ दारव्हा रोडवर जामवाडी ते दारव्हा रोड नर्सरीच्या मध्यभागी भीषण अपघात होऊन एक ठार झाल्याची घटना घडली आहे. विरुद्ध दिशेने येणारी कार गाडी क्रमांक MH 32 AS 2566च्या चालकाचे संतुलन बिघडल्यामुळे टू व्हीलर स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 29 BN 5823 या दुचाकीच्या चालकाला जोरात धडक लागली. यात टू व्हीलर चालक गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच शिंदे गटाचे शिवसेना अध्यक्ष श्री आकाश चव्हाण तिवसा यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना रुग्णालयात नेण्याची व्यवस्था केली व घटनास्थळाची माहिती फोनद्वारे पोलिसांपर्यंत कळवली. टू व्हीलर चालकाचे नाव श्रीराम मडकाम बोरगाव लिंगायत इथले रहिवासी असल्याची माहिती प्राप्त होते. शिंदे गट शिवसेना अध्यक्ष श्री आकाश चव्हाण यांनी व राष्ट्रसंत विचारवंत संघटनेचे अध्यक्ष अरुण देशमुख यांनी तातडीची मदत करून सर्व जखमींना शासकीय रुग्णालयात हलवण्याचे काम केले. खाईमध्ये पडलेली कार बाहेर काढण्याची व्यवस्था शिवसेना अध्यक्ष यांनी केले. पुढील चौकशी पोलीस करीत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.